Finally trailer आहे फक्त.
100K पण होतील.
तुमच्या मुलं आज आमचे 100K पण होतील.
लोकांना वाटत होतं की आमचे एवढे सबस्क्रायबर आहेत तर आम्हाला एवढे पैसे चालू, पण असं नाही, हे आता आम्हाला आलंय.
ॲक्च्युली पैसे चालू नाही आले, पण आज आम्हाला आलेला आहे. हसल्याने आयुष्य वाढतो आणि आजार पण दूर.
आयुष्य वाढतं, दूर होतात.
फक्त एक लाईक करत जा बस, बाकी काय काय जळणं म्हणजे जळू नका, काय नाही, आपण आपलीच फॅमिली आहोत बस, बाकी काय विषय नाही.
5, 4, 3, 2, 1. Ladies and gentlemen, please welcome.
So hey guys, welcome back to our Dhiraj Mansi YouTube channel.
So hey guys, welcome back to our Dhiraj Mansi YouTube channel.
So आज आम्ही आहोत भरपूर खुश.
खुश ते पण तुमच्या मुळेच, कारण तुमचा जो आम्हाला सपोर्ट जो भेटला आहे आणि तुमचा प्रेम, त्या गोष्टीमुळे आज भरपूर खुश आहोत.
हा, तुमचा सपोर्ट आहे त्यामुळे आम्ही आज भरपूर खुश आहोत.
तुम्हाला वाटलं असेल की आम्हाला यूट्यूबकडून काय प्ले बटन वगैरे आलंय की नाही, त्याच्यापेक्षा पण त्या खूप खुश आहोत.
नाही, जे काय आलंय ना त्याच्यात आम्ही खूप खुश आहोत
पण हे तुमच्या मुलंच झाला, त्याच्यामुळं आज आम्ही असा विचार त्याच्यामुळं आम्ही असा विचार केला की ही गोष्ट तुमच्यापर्यंत शेअर करावी पाहिजे, कारण तुमच्यामुळंच आज फॅमिली आहोत, आमची फॅमिली पण आहे, पण तुम्ही पण आमची फॅमिली यूट्यूब फॅमिली आहोत.
आणि असाच सपोर्ट करत राहा, शेअर करावी. तुम्ही आमची फॅमिली पण आहात तुम्ही, तुम्ही पण यूट्यूब फॅमिली आहात.
पण तुमच्यापर्यंत आम्ही असा विचार केला की शेअर करावा, आम्ही दोघांनी असा विचार केला. सो फायनली आज तुम्हाला आम्ही दाखवतो की काय झालंय. तुम्हाला आमचा थंबनेल बघून पण समजलं असं, पण तुमच्यापर्यंत पण आम्ही दाखवतो की काय आहे ही गोष्ट. सो फायनली
म्हणजे आम्ही एवढ्या याच्यात मेहनत केला त्याचा आम्हाला फळ भेटलं आणि तुम्ही पण आम्हाला सपोर्ट केलात त्याचाच हा फळ आहे.
आमचा गुगलकडून ॲडसेन्स समजला, हा इम्पॉर्टंट आहे. अजून पैसे चालू नाही झालेत, पण नक्कीच होतील, हे तुमच्या मुलंच होतील आम्हाला पैसे चालू, कारण तुम्ही आम्हाला सपोर्ट करता आणि फायनली आमचे 35K पण झाले.
चालू नाही झाले,
आणि नक्कीच ही तर हा ट्रेलर आहे फक्त, आणि तुमच्या मुलं आज आमचे 100K पण होतील आणि तेव्हा पण आम्ही असेच व्हिडिओ बनवू, हे तुमच्या मुलंच होणार आहे सर्व, कारण तुमचा हा सपोर्ट आमच्यासाठी म्हणजे भरपूर असा खूप इम्पॉर्टंट आहे.
असंच सपोर्ट करत राहिला तर आमचे 100K पण होतील.
त्याच्यामुळं आम्ही दोघांनी असा विचार केला की व्लॉग करूया आणि तुमच्यापर्यंत आम्ही सांगूया ह्या गोष्टी, कारण आम्हाला पण तुम्हाला इन्व्हॉल्व करायचं या गोष्टीमध्ये, की तुम्हाला पण समजलं पाहिजे काय आहे गोष्ट.
की एक छोटासा ब्लॉग झालाच पाहिजे. काय आहे गोष्ट.
ॲक्च्युली हे तुमच्यासोबतच आम्हाला पाडायचं आहे.
मी मी
देऊया लेडीज फर्स्ट.
खूप खुश. हे माझ्याकडे दिलं झालं. ॲक्च्युली सकाळीच आला आज,
पण आम्हाला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून आम्ही
त्याच्यामुळे आम्ही फोडलं नाही, तुमच्यासोबतच आम्हाला हे सर्व फोडायचं आहे. फायनली this is हा पिन आहे. हा पिन आपण याच्यात टाकलं कशात, Google Adsenseच्या याच्यात, तर आपला पेमेंट आहे तो आपण काढू शकतो. ह्याच गोष्टीमुळे हा आमचा अटकलेला पेमेंट आणि
लोकांना वाटत होतं की आमचे एवढे सबस्क्रायबर आहेत तर आम्हाला एवढे पैसे चालू, पण असं नाही, हे आता आम्हाला आलंय.
ॲक्च्युली पैसे चालू नाही आले, पण आज आम्हाला आलेला आहे. ही गोष्ट जेव्हा येतो तेव्हाच तुमचा पेमेंट भेटतो तुम्हाला. बाकीची गोष्ट पण तुम्हाला मी सांगेन काय कसा काय करायचं ते, ते बघा तुम्ही.
सो आजच्यासाठी एवढंच.
आणि ही गोष्ट आम्ही खूप खुश झालो. आज सकाळीच पोस्टमॅन आला आणि आमच्याकडे दिलं, तेव्हा ही एवढी खुश झाली की ही अख्ख्या फॅमिलीला यांच्या घरातल्यांना सांगायला लागली, मला आम्हाला आला, आम्हाला हे असं असं करून करून. आणि मी पण खुश झालो, कारण ही गोष्ट सर्वांनाच नाही भेटत, त्याच्यासाठी खूप मेहनत करायला लागते.
मेहनत घ्यावी लागते,
आणि फायनली आमची मेहनत आली. पण आमची फायनल मेहनत जी आहे ती जे कधी होणार, जेव्हा आम्हाला प्ले बटन येईल तेव्हाच.
भेटेल. आता तर तुम्ही हे करा, आम्हाला सपोर्ट करा अजून.
पण आम्हाला तुम्ही असेच सपोर्ट करत राहा
आम्ही असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ,
आणि आम्ही तुम्हाला असेच हसवत राहू, हसवण्याचा प्रयत्न करत राहू आणि तुम्ही हसत राहा, कारण हसल्याने आयुष्य वाढतो आणि आजार पण दूर होतात.
आयुष्य वाढतं, दूर होतात.
म्हणून हसत राहा.
ते जरा इंग्लिश मीडियम आहे ना, त्याच्यामुळे मराठी थोडंसं अडखळतं.
पण तुम्ही हसत राहा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि मला कधी कधी असा डाऊट येतो, म्हणजे 35K आहेत आपले, पण मला जे व्ह्युअर्स आणि जे लाईक्स वगैरे पाहिजे आणि जे भेटत नाही, हां, तर सपोर्ट आहे पण जसा पाहिजे तसा.
तसं नाही भेटत आम्हाला. आहे सपोर्ट तुमचा, पण जसा पाहिजे भेटायला तसं नाही भेटत.
फक्त एक लाईक करत जा बस, बाकी काय काय जलणार म्हणजे जलू नका, काय नाही, आपण आपलीच आपण फॅमिली आहोत बस, बाकी काय विषय नाही. तुम्ही सपोर्ट करा आणि आम्ही
आम्ही तुम्हाला सपोर्ट करू.
तुम्हाला सपोर्ट करू. आणि ही गोष्ट आहे, जेव्हा पेमेंट पण होईल ना तेव्हा पण आम्ही तुम्हाला सांगू की किती आहे काय आहे.
सांगू किती किती आहे ते नाही सांगणार, पण झाल्यावरती सांगू.
आणि एवढा लाख रुपये येत नाही यूट्यूबरला, पण जे आहे ती मेहनत आहे ही, जी व्हिडिओ बनवण्याची. जो टाईम बोलतात ना लोक, टाइमपास काय करतोस रे, काय करतोस ते, हे टाइमपास करतो आम्ही.
काय करता, काय व्हिडिओ बनवता, काय करता, हां तर तो टाइमपास का करतो ते आम्हाला आलंय आता.
ही गोष्ट आहे जी यूट्यूबने आम्हाला दिली. तर फायनल खूप खुश झालो आम्ही. तर आता जास्त काही बोलत बसत नाही आम्ही, एवढाच आम्ही व्हिडिओ आता एंड करू.
बोलत नाही.
पण मला माहिती आहे <clears throat> ही गोष्ट मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती, त्याच्यामुळं आम्ही हा छोटासा व्लॉग आम्ही केला आहे.
छोटासा ब्लॉग केलाय,
कारण आम्हाला दोघांना माहिती आहे तुमच्या सपोर्टमुळंच आम्ही,
कारण आम्ही जेवढे खुश आहेत तेवढे तुम्ही पण खुश व्हाल बघून.
आणि नक्की खुश व्हा आणि तुमच्यामुळेच, कारण हे गोष्ट आम्हाला भेटली. कारण ही भेटले वस्तू ना, ही तुमच्यामुळेच आहे, जास्ती काय बोला.
बोलत नाही.
चला आता असेच सपोर्ट करत राहा आणि लवकरच जाऊन आम्ही पिन टाकतो हा.
आणि सबस्क्राईब करा ज्यांनी नाही केलंय त्यांनी.
हे व्हिडिओ ज्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
शेअर करा.
So bye bye आणि thank you so much.
bye.